केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या. माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आज संवाद बैठक संपन्न. आज दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी गोपीकिशन मंगल कार्यालय, गोकुंदा येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या संवाद बैठकीचे आयोजन किनवट माहूरचे नेते कपिल नाईक यांच्या नेतृत्वात करण्यात आले. या बैठकीस माजी केंद्रीय ग्रामीण विकास राज्यमंत्री श्रीमती सूर्यकांताताई पाटील, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य माननीय माधवराव पाटील किन्हाळकर, तसेच जिल्हाध्यक्ष माननीय भगवान पाटील आलेगावकर, महिला जिल्हाध्यक्षा प्रांजली रावणगावकर यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. किनवट माहूरचे लोकप्रिय दिवंगत नेते माननीय प्रदीपजी नाईक यांच्या मृत्यूनंतर प्रथमच किनवट आणि माहूर तालुक्यात आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सदरील बैठकीस किनवट तालुक्यातील प्रत्येक गावातील राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे कार्यकर्ते शेकडोच्या संख्येने उपस्थित होते. सदरील बैठकीस उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यावरून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते दिवंगत प्रदीप नाईक यांचे कार्यकर्ते आजही पक्षाशी धरून आहेत हे सिद्ध झाले. पक्षाच्या बैठकीला थोडा उशीर झाला तरी पण कार्यकर्त्याचा उत्साह कायम दिसून आला. कार्यक्रमाच्या पूर्वी दिवंगत नेते प्रदीप नाईक यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच एक मिनिटाचा मौन पाळून त्यांना श्र श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर मान्यवरांचा भल्या मोठ्या हाराने स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तालुका अध्यक्ष प्रकाश गब्बा राठोड यांनी केले, तर सदरील कार्यक्रमास जिल्हाध्यक्ष भगवान पाटील आलेगावकर, माजी मंत्री माधवराव पाटील किन्हाळकर व माजी केंद्रीय ग्रामीण विकास राज्यमंत्री श्रीमती सूर्यकांताताई पाटील यांनी मार्गदर्शन केले, तर अर्चित नाईक यांनी या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमास किनवट तालुक्यातील शेकडो कार्यकर्ते, महिला भगिनी व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होता. K T N Maharashtra news, Kinwat, Nanded.
जी, आपको तजुर्बा भी कही रहा है, तो क्या लगता है कि राष्ट्रवादी कांग्रेस की यहाँ पर किस प्रकार
ये शुरू से राष्ट्रवादी की ही जगह रही है. राष्ट्रवादी के लिए ये नया तालुका नहीं है. और अभी प्रदीप जी नहीं है तो कुछ लोगों को ऐसे लग रहा है कि हम कुछ करेंगे वगैरह, हम कुछ नहीं करने देंगे उनको. यहाँ फिर से राष्ट्रवादी की सीट आएगी, जो भी हमारा उम्मीदवार है वो जीतेगा यहाँ से.
जी, कपिल जी के बारे में क्या उम्मीद है आपकी?
अभी प्रयास कर रहा है, उसको काफी एग्जाम देने हैं अभी, तो उसको एग्जाम तो देने दो.
जी, आपका जिस प्रकार से अनुग्रह रहा है प्रदीप नाइक के ऊपर, तो आप, आपका पोता भी अभी यहाँ पर मौजूद है.
हाँ ना, क्यों नहीं रहेगा? उस परिवार के साथ तो मेरे मेरे मरने तक के संबंध है, मैं तो जिंदा हूँ मैं, आपको फिक्र नहीं करना चाहिए उतनी.
जी जी अ,
लेकिन उसको काम करने दीजिए आप, अभी से उसको आमदार मत बनाइए आप. उसकी बीवी भी हंस रही है वहां से.
अ, उम्मीद ये लग रही है कि अभी जो जिला परिषद के पंचायत के चुनाव होंगे तो राष्ट्रवादी कांग्रेस आगे बढ़ेगी.
अच्छा प्रॉमिसिंग बच्चा है, उसको काफी काम करने का मौका है, उसके फादर के हाथ के नीचे उसने काम किया है. हम एम एल ए उसके लिए बहुत नई बात नहीं है, पंद्रह बीस साल उसके पास एम एल ए रहा है और वो भी प्रदीप जैसा व्यक्ति रहा है. डेफिनेटली उसका बेटे होने की हैसियत से पहला बच्चा था वो, उसको कुछ समझता नहीं था, लेकिन अभी तो समझदार बन गया है. अभी उसको और तीन साल समझदारी दिखाने दीजिए.
मराठीत घेऊ, मराठीत घेऊ म्हणतो.
हा, घ्या घ्या मराठीत.
आपण आलात आणि ऊर्जापूर्ण भाषण केलात, खूप आनंद वाटला आम्हाला की मानसिक जे लोक आहेत आपले सगळे, त्यांना खूप आनंद वाटला की आपण एवढं चांगलं बोलत आहोत.
अहो, माझ्या राजकारणातलं ऊर्जास्थानच किनवट आणि माहूर आहे. मी किनवट माहूरला आल्याच्या नंतर मला असं वाटतं की आपण आपल्या घरी आहोत. आता फक्त त्या घरामध्ये प्रदीप दिसत नाही एवढी दुःखाची बाब सोडली तर सगळं ॲज it is आहे. कार्यकर्ते तसेच्या तसेच आहेत, वकील आहे, त्याची घरची मंडळी आहेत, सगळे आहेत, पण मूळ मालक दिसत नाही, त्यामुळे थोडी अस्वस्थता. खूप दिवसांनी आले, मला यावंसं सुद्धा वाटत नव्हतं, पण म्हटलं नाही असं नाही करायचं, आपण गेलं पाहिजे. डॉक्टर साहेब स्वतःहून आल्याच्या नंतर त्यांच्या मागे मागे आले, मी त्यांच्यासोबत कुठे आले, मागे आले मी त्यांच्या. त्यामुळे आता ठीक आहे, माझे पूर्ण नजर आहे, माझी लक्ष राहील सगळं याच्यामध्ये, काही प्रॉब्लेम येणार नाही असं मला वाटतं.
या मतदारसंघामध्ये एकूणच राष्ट्रवादी काँग्रेसचा हा बालेकिल्ला आहे आणि तुमची कृपादृष्टी त्यांच्यावर आहे.
हो, प्रश्नच नाही, प्रश्नच नाही, ते नवीन नाही. कारण मी एक हदगाव कधीच मोजलं नाही. हदगाव किनवट माहूर असा मी संयुक्त मतदारसंघ समजते विधानसभेचा. त्यामुळे माझं पूर्ण लक्ष आहे. मी हदगावला असते तेव्हा पूर्ण किनवट माहूरची माहिती घेते, तेव्हा इकडे उमरखेडला येते तेव्हा तुमचीच माहिती घेते. मी माहिती घेणारच असते आणि मला समाधान आहे की सगळे चांगले आहात तुम्ही, सगळे हे लोक एकत्र आहेत. आणि मुख्य म्हणजे प्रदीपच्या काळापासून जोपासलेले सगळे आमचे सहकारी माहूर आणि किनवटमध्ये ॲज it is आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय की अ, जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, अभंग झाली, तेव्हा अ, कुठलाही कार्यकर्ता गेला नाही मॅडम, तर एकूणच काय वाटतं तुम्हाला?
नाही, खूप समाधान वाटतं. मी तेच सांगते ना, मतदारसंघामधले जे सहकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, ते ॲज it is आहेत, जसे होते तसेच आहेत. असं साधारणतः चित्र नसतं. मी सगळ्यांना सांगते, असं चित्र नसतं. नेता गेला की माणसं लगे इकडे इकडे पळापळ करतात, पण इथला एक माणूस हलला नाही, कुणीही कपिलला एकटं सोडलं नाही, हे तर तुम्हाला मान्य करावं लागतं. त्याच्यामुळे मला खूप समाधान वाटतं इकडे आल्याच्या नंतर. हे पुढे ह्या लोकांनी सांभाळलं पाहिजे, ह्या लोकांना सगळ्यांना. सगळे विचारे, आम्ही काय सगळ्यांना आमदार खासदार नाही करू शकत, आमदार खासदार एखादाच होत असतो, पण त्या झालेल्या माणसाने त्या बाकीच्या लोकांना सांभाळून घ्यायचं असतं. खूप समाधानी लोक आहेत इथले, कुणाला काही नको आहे, असे हपापलेले नाही आहे. बाकीच्या मतदारसंघात गेल्याच्या नंतर भीती वाटते, इतके हपापलेले असतात कार्यकर्ते. आमच्यापैकी सगळेच जण आम्ही नेते आहोत, आम्हाला माहिती आहे सगळं कसं काय असतं. म्हणजे किनवट माहूरमध्ये हो काही बी नाही.
मग सगळ्यांना असं वाटतं की ताईचा अनुग्रह झाला तर सगळं काही भलं होते.
नाही, होईल ना मग, अनुग्रह कुठे जाणार आहे?
आता होईल अनुग्रह.
होईल ना, म्हणजे त्याला तीन वर्ष काम करू द्या.
<laughs> ओके, चालेल. Thank you madam.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.